आजची कथा सुरू करण्यापूर्वी एक प्रश्न. तुम्हाला कधी रात्री अपरात्री अनोळखी ठिकाणी एकट्याने प्रवास करताना अंगावर शहारे आणणारा अनुभव आला आहे का? असं काही जे तुम्ही कोणाला सांगितलं तर त्यांचीही झोप उडेल. तुमचं स्वागत आहे आपल्या मराठी भयकथा चॅनलमध्ये. आपल्या चॅनलवर अनेक जण भयपटांच्या शौकीनाप्रमाणे नुसत्या कथा पाहतात, पण त्यांना माहीत नाही की तुमचा एक सबस्क्राईब मला अशा आणखी भयानक कथा तुमच्यासमोर आणायला किती प्रेरणा देतो. त्यामुळे जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच खालील सबस्क्राईब बटन दाबा आणि या भय प्रवासात सामील व्हा. आजची ही कथा तुम्हाला शेवटपर्यंत खिळवून ठेवेल याची मला खात्री आहे. या कथेचा थरार अनुभवा आणि तुमच्या मनातले विचार आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की पाठवा. तुम्ही तुमचं नाव आणि कोणत्या शहरातून ही भयकथा पाहत आहात हे पण सांगा. चला तर मग सुरू करूया आजचा मध्यरात्रीचा थरार. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार. रात्रीचे साधारण साडेबारा वाजले असतील. पुणे बंगळूर महामार्गावर दूरवर दिव्यांच्या प्रकाशाने एकटी उभी असलेली गाडी वेग पकडत होती. शहराच्या धावपळीतून बाहेर पडून आता ही शांतता अनुभवताना मधुराला थोडं एकटं वाटत होतं, पण त्याच वेळी शांतताही जाणवत होती. गाडीत पेट्रोल अगदीच कमी झालं होतं आणि मोबाईलचा रेंजही नव्हती. तिचा आजचा प्रवास लांबचा होता, त्यामुळे गाडीला पेट्रोल भरणं आवश्यक होतं. तिने कितीतरी वेळ गाडी चालवली होती आणि आता तिचा डोळा फक्त एका पेट्रोल पंपावर होता. अखेरीस दूरवर तिला एक दिव्यांचा पुंजका दिसला. हो, तो एक पेट्रोल पंपच होता. मधुराच्या चेहऱ्यावर एक समाधानाचं हसू आलं. तिने सुटकेचा निश्वास टाकत गाडी पंपाच्या दिशेने वळवली आणि पेट्रोल पंपाच्या आवारात गाडी थांबवली. पंप तसा लहानच होता, पण रात्रीच्या वेळी उघडा असलेला तो एकमेव आधार वाटत होता. गाडी थांबवताच पंपाच्या छोट्या ऑफिसमधून एक तरुण मुलगा बाहेर आला. तोच शंकर, बांबवडे गावाजवळचाच रहिवासी. दिवसा शेतात काम करायचा आणि रात्री इथे पंपावर थांबायचा. रात्रीचं काम तसं शांतच असायचं, पण येणारे ग्राहक कधी कोण असतील याचा नेम नसायचा. शंकरनेही रात्रीच्या वेळी अनेक अनुभव घेतले होते. काही चांगले, काही विचित्र, तर काही अंगावर काटा आणणारे. एकदा तर रात्रीच्या वेळी एक पिकअप गाडी इथे येऊन थांबली. शंकर बाहेर गेला तर आत कोणीच नव्हतं. गाडी चालूच होती, हेडलाईट्स चालू होत्या, पण चालक सीट रिकामीच होती. त्याने इकडे तिकडे पाहिलं, हाका मारल्या, पण कोणीच प्रतिसाद दिला नाही. पाच मिनिटं झाली, दहा मिनिटं झाली, पण गाडी तशीच उभी. मग अचानक गाडी आपोआप बंद झाली आणि अंधारात विलीन झाली.
शंकर अजूनही त्या प्रसंगाचा विचार करतो तेव्हा त्याला दरदरून घाम फुटतो. असाच आणखी एक प्रसंग होता. रात्रीच्या वेळी एक जुनी काळ्या रंगाची व्हॅन आली. आतून एकही दिवा दिसत नव्हता. ड्रायव्हरने काच खाली केली आणि नुसतं बोट दाखवून फुल करा असं खुणेनेच सांगितलं. शंकरने पेट्रोल भरलं. पैसे देताना त्याने एक जुनी फाटलेली शंभर रुपयांची नोट दिली. शंकरने ती नोट घेतली तर त्याच्या हाताला काहीतरी ओलसर लागलं. त्याने पाहिलं तर तो रक्ताचा डाग होता. शंकरने वर पाहिलं तर व्हॅन आधीच निघून गेली होती. तो रात्रभर झोपू शकला नव्हता. आजही रात्री तसंच काहीतरी घडणार होतं याची शंकरला पुसटशीही कल्पना नव्हती. मधुराने गाडीची काच थोडी खाली केली. पंप अजून चालू आहे ना? तिने विचारलं. तिच्या आवाजात थकवा जाणवत होता. हो मॅडम, शंकर म्हणाला. त्याच्या आवाजात एक प्रकारचा कंटाळा होता. कितीचं टाकू? शंकरने विचारलं. मधुरा म्हणाली, फुल करा. तो हळुवारपणे गाडीच्या टाकीच्या दिशेने गेला. त्याने टाकीचं झाकण उघडलं, पण पुढच्याच क्षणी तो जागच्या जागी थबकला. त्याने अचानक मान वळवून मधुराकडे पाहिलं. मधुरा आरशातून त्याला पाहत होती. तिच्या मनात थोडी अस्वस्थता येऊ लागली. त्याला काय झालंय? तो नुसताच उभा का आहे? तिने पाहिलं, त्याचे डोळे काहीतरी शोधत असल्यासारखेच वाटत होते. काही सेकंद थांबून शंकर पुन्हा टाकीच्या दिशेने सरकला आणि त्याने पेट्रोलचा नोझल बाहेर काढला. पण त्याने तो टाकीत टाकला नाही. तो पुन्हा मधुराच्या गाडीच्या खिडकीजवळ आला आणि हळूच काचेवर बोटानं वाजवलं. मॅडम, टाकीचं झाकण पूर्ण उघडायला लागेल. मधुराला स्वतःची चूक लक्षात आली. ती थोडी ओशाळली आणि तिने आतून बटन दाबून टाकीचं झाकण पूर्णपणे उघडलं. शंकरने काहीही न बोलता नोझल टाकीत टाकला आणि पेट्रोल भरण्यास सुरुवात केली. एक मिनिट झाला असेल. पेट्रोल भरून झाल्यावर त्याने नोझल परत पंपावर ठेवला, पण तो तिथेच गाडीच्या मागच्या बाजूला उभा राहिला. गाडीच्या दिशेने पाठ करून मधुराला आरशातून तो नुसताच उभा असलेला दिसला. तिला पुन्हा अस्वस्थता जाणवू लागली. या सुनसान ठिकाणी रात्रीच्या वेळी एका अनोळखी व्यक्तीसोबत एकटं असणं हे तिला अजिबात आवडत नव्हतं. अखेरीस तो पुन्हा मधुराच्या गाडीच्या खिडकीजवळ आला आणि हळूच काचेवर बोटानं वाजवलं. मधुराने पर्समधून क्रेडिट कार्ड काढलं आणि काच थोडी खाली केली. तिने कार्ड देताना वर पाहिलं तर शंकरचे डोळे मोठे झालेले होते. त्याच्या चेहऱ्यावर भीतीचे भाव स्पष्ट दिसत होते. मधुराला क्षणभर खूप भीती वाटली. तिने पटकन नजर दुसरीकडे वळवली आणि कार्ड हातातून सुटताच लगेच काच बंद केली. पण शंकर काउंटरकडे गेला नाही. तो तिथेच गाडीजवळ उभा राहिला. काही वेळाने त्याच्या दबलेल्या आवाजात बंद काचेतून अस्पष्टपणे ऐकू आलं, मॅडम, तुमच्या कार्डमध्ये काहीतरी अडचण आहे. तुम्ही कृपया एकदा काउंटरपर्यंत येऊ शकता का? मित्रांनो, कल्पना करा, अशा सुनसान ठिकाणी रात्रीच्या वेळी एका अनोळखी माणसाने कार्डमध्ये प्रॉब्लेम आहे म्हणून काउंटरवर बोलावलं तर तुम्ही काय विचार केला असता?
कार्डला काय झाले? मधुराने थोड्या चिडलेल्या स्वरातच विचारलं. तिच्या मनातली भीती आता स्पष्टपणे तिच्या आवाजातून जाणवत होती. गाडीच्या बंद काचेतून शंकरचा आवाज पुन्हा आला, थोडा अस्पष्ट, पण आता त्यात एक विचित्र प्रकारची घाई होती. बारकोडमध्ये काहीतरी समस्या आहे मॅडम, स्कॅन होत नाहीये. कंपनीला फोन करायला लागेल, ते सांगतील काय झालंय ते. मधुराच्या भुवया आपोआप उंचवल्या. तिच्या डोक्यात एक विचार चमकून गेला. स्कॅन होत नाहीये, पण त्याने तर कार्ड स्वाईपच केलं नाही अजून. मग त्याला कसं कळलं की बारकोडमध्ये समस्या आहे? तिच्या मनात एक भयान शंकेची पाल चुकचुकली. तिच्या शरीरातून एक थंड लहर केली. ही गोष्ट सरळ साधी नव्हती, नक्कीच काहीतरी गडबड होती. तिने स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न केला. तुम्हीच फोन करा ना त्यांना, मी गाडीतून बाहेर येऊ शकत नाही. तिने शक्य तितक्या शांतपणे सांगितलं, पण तिच्या आवाजातील कंप तिला जाणवत होता. शंकरने डोळे मिचकावले. सॉरी मॅडम, पण मला तुमचं ओळखपत्र लागेल. कंपनीवाले थेट ग्राहकांशी बोलतात. सुरक्षा नियमाप्रमाणे तुम्ही प्लीज एकदा काउंटरपर्यंत या, मिनिटभराचं काम आहे. त्याच्या आवाजात आता एक प्रकारचा आग्रह होता, जो मधुराला आणखीनच अस्वस्थ करत होता. ओळखपत्र आणि काउंटरपर्यंत यायला लावणं. मधुराच्या मनात धोक्याची घंटा वाजू लागली. इथे या निर्जन ठिकाणी रात्रीच्या वेळी एका विचित्र वागणाऱ्या माणसासोबत काउंटरमध्ये जायचं, छे, हे शक्यच नव्हतं. तिच्या हृदयाचे ठोके वेगाने पडू लागले. तिला आठवलं, पर्समध्ये काही रोख रक्कम होती का? तिने थरथरत्या हाताने पर्समध्ये चाचपडलं. देवाचे आभार, तिच्या हाताला पाचशेच्या काही नोटा लागल्या. तिने त्या घट्ट पकडल्या. तिने पुन्हा थोडी काच खाली केली. नको, राहू दे ते कार्डचं, हे घ्या, मी रोख पैसे देते. तिच्या आवाजात आता एक प्रकारची आक्रमकता होती, जणू ती स्वतःलाच धीर देत होती. तिने नोटा शंकरच्या दिशेने सरकवल्या. शंकरने नोट घेतली, पण त्याच्या चेहऱ्यावरचे भाव तसेच राहिले. त्याने नोट पाहिली, मग मधुराकडेही पाहिलं. मॅडम, तुमची खात्री आहे ना तुम्ही कॅशनेच पेमेंट करणार आहात? त्याच्या आवाजात अजूनही तोच विचित्र आग्रह होता, जणू तिला ते कार्डच वापरायला लावायचं होतं. काय? मधुरा जवळपास ओरडलीच. ती चुकून पुन्हा एकदा त्याच्या डोळ्यांकडे बघून गेली. तेच मोठे भयान डोळे, त्यात एक प्रकारची भीती होती आणि ती भीती मधुरालाही आता स्वतःच्या डोळ्यात दिसू लागली होती. तिने लगेच नजर दुसरीकडे वळवली. होय, रोख. मला फक्त पेट्रोलचे पैसे द्यायचे आहेत. मी कार्डची समस्या ठीक करू शकतो. तुम्ही फक्त माझ्यासोबत फोनपर्यंत या. शंकर पुन्हा म्हणाला. त्याचा आवाज आता अधिकच दबलेला वाटत होता. मधुराच्या सहनशक्तीचा कडेलोट झाला. तिच्या मनात भीती आणि संताप यांचा कल्लोळ माजला होता. ऐक बावळट, हे रोख पैसे आहेत, याच्या पलीकडे काही मिळणार नाही तुला. ती किंकाळीतच त्याच्यावर ओरडली. शंकरने एक पाऊल मागे घेतलं. त्याचे डोळे अजूनही मधुरावर रोखलेले होते. ठीक आहे, ठीक आहे, तो म्हणाला. आता तुम्ही इथेच थांबा आणि मी तुमचे सुट्टे पैसे घेऊन येतो. हलू नका, मी लगेच परत येतो. तो काउंटरच्या दिशेने चालू लागला.
पण त्याची पाठ मधुराच्या दिशेने नव्हती. तो उलटाच चालत होता. त्याचे डोळे अजूनही मधुराच्या गाडीवर खिळलेलेच होते. मधुराला त्याच्याकडे पाहण्याची हिंमत झाली नाही. तिने आरशातून पाहिले. तो हळूहळू मागे सरकत होता. एकही क्षण त्याने नजर हटवली नव्हती. काउंटरच्या त्या अंधाऱ्या खोलीत काय असेल याची कल्पना करूनच मधुराच्या अंगावर सरकन काटा आला. तो आत जाऊन काय आणणार होता? सुट्टे पैसे की अजून काही? मित्रांनो, कल्पना करा, जर तो माणूस तुमच्यावर नजर ठेवून हळूहळू मागे जात असेल तर तुमच्या मनात काय विचार येतील? शंकर उलटा चालत काउंटरच्या दिशेने जात होता. त्याची नजर अजूनही मधुराच्या गाडीवर खिळलेलीच होती. मधुराला आता त्याच्याकडे बघण्याची हिंमत होत नव्हती. तिने नजर दुसरीकडे वळवली आणि तिच्या डोक्यात विचारांचं वादळ सुरू झालं. सुट्टे पैसे? कसले सुट्टे पैसे? मला ते नको आहेत. मला फक्त इथून बाहेर पडायचंय. तिच्या मनात एक भीतीदायक विचार चमकला. अरे देवा, क्रेडिट कार्ड, माझं क्रेडिट कार्ड अजून त्याच्याकडेच आहे. तिला क्षणभर वाटलं, जाऊ दे ते क्रेडिट कार्ड, मी ते लगेच ब्लॉक करेन, पण मला आता इथे एक क्षणही थांबायचं नाही. तिच्या तळ हाताना घाम सुटला होता आणि हृदय इतक्या वेगाने धडधडत होतं की ते तिला तिच्या कानात ऐकू येत होतं. तिला तिच्या छातीत दाब जाणवू लागला. आता नाही, मला आत्ताच जायला हवं. तिने कोणताही विचार न करता थरथरत्या हाताने इग्निशन की फिरवली. गाडीच्या इंजिनने हम असा आवाज करत जीव घेतला. तो आवाज त्या भयान शांततेत एखाद्या संगीतासारखा वाटला. इंजिन सुरू झाल्याबरोबर मथुराने ब्रेकवरून पाय काढला आणि एक्सलेटरवर ठेवला. तिने मागे पाहिलंही नाही. वेगाने तिने गाडी मागे घेतली आणि क्षणार्धात ती पेट्रोल पंपाच्या आवारातून बाहेर पडली. गाडी वेगाने महामार्गावर धावू लागली. मथुराने आरशात पाहिले. तो पेट्रोल पंप, त्याचे ते भयान दिवे आणि तो विचित्र शंकर आता अंधारात दिसेनासे झाले होते. पण तिची भीती काही केल्या कमी होत नव्हती. तिचे डोळे अजूनही मोठ्याने उघडलेलेच होते आणि तिच्या शरीरातून भीतीने थरकाप उडत होता. मी वाचले, मी वाचले, ती स्वतःशीच पुटपुटली. इकडे पेट्रोल पंपावर शंकर धावत पळत काउंटरच्या आत शिरला. त्याचा श्वास खूप वेगाने चालला होता, जणू काही तो आत्ताच एखाद्या भयानक संकटातून पळून आला होता. त्याचे डोळे अजूनही भीतीने विस्फारलेले होते. काउंटरवर ठेवलेला जुना लँडलाईन फोन त्याने थरथरत्या हाताने उचलला. त्याच्या कपाळावर घामाचे थेंब जमा झाले होते. त्याने त्वरित पोलीस हेल्पलाईन क्रमांक एक शून्य शून्य डायल केला. फोन लागला. पलीकडून एका पोलीस कर्मचाऱ्याचा गंभीर आवाज आला. बोला, काय मदत करू शकतो? शंकरचा घसा कोरडा पडला होता. त्याचे शब्द अडखळत बाहेर पडले. सर, सर, इथे इथे पेट्रोल पंपावर आत्ताच एक भयानक प्रकार घडलाय. त्याच्या आवाजात खोल भीती आणि घाई स्पष्टपणे जाणवत होती. शांत व्हा, हळू बोला, कुठून बोलताय आणि काय झालंय ते स्पष्ट सांगा. पलीकडून शांतपणे सूचना मिळाली.
शंकरने कशीबशी माहिती दिली. मी मी शंकर, बांबवडे गावाजवळच्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार वरील पेट्रोल पंपावरून बोलतोय. आत्ताच एक गाडी इथे थांबली होती, एका महिलेची. तिच्या गाडीत तिच्या मागच्या सीटच्या खाली एक माणूस लपलेला होता, चाकू घेऊन. पलीकडून आवाजात थोडा बदल झाला. काय सांगताय? तो माणूस अजून तिथेच आहे का? ती महिला कुठे गेली? नाही सर, नाही. ती महिला आत्ताच गाडी घेऊन गेली. मी तिला कसं तरी बाहेर काढण्याचा प्रयत्न करत होतो. कार्डचा बहाणा केला, पण तो माणूस माझ्याकडेच बघत होता. त्याने मला इशारा दिला होता की जर मी काही सांगितलं तर तो तिला मारून टाकेल. त्याच्या हातात चाकू होता. शंकरचा आवाज आता किंकाळीत बदलला होता. मी घाबरलो सर. मी तिला सांगू शकलो नाही की तिच्या गाडीत कोणीतरी लपलंय. तो माझ्याकडे बघत होता पूर्ण वेळ. शांत व्हा शंकर, आम्ही लगेच टीम पाठवतोय. गाडीचा नंबर आठवतोय का किंवा तिचा रंग? पलीकडून विचारणा झाली. शंकरने डोळे मिटले, जणू काही त्याला तो क्षण पुन्हा अनुभवायचा नव्हता. नंबर नाही सर, इतका अंधार होता, पण पण गाडीचा रंग पांढरा होता आणि ती पुण्याकडून बंगळूरच्या दिशेने गेली आहे. प्लीज सर, तिला वाचवा. तो माणूस खूप धोकादायक होता. ठीक आहे शंकर, तुम्ही तिथेच थांबा. टीम काही वेळातच पोचेल. तुम्ही सुरक्षित आहात ना? पोलिसांनी विचारलं. हो सर, मी मी इथेच थांबतो. शंकरने फोन खाली ठेवला. त्याचा श्वास अजूनही वेगाने चालला होता. त्याला दरदरून घाम फुटलेला होता. त्याच्या डोळ्यासमोर मधुराची गाडी पुन्हा दिसली. मित्रांनो, कल्पना करा, जर तुम्हाला कळलं की मागच्या सीटवर कोणीतरी लपलेला होता आणि पेट्रोल पंपचा अटेंडंट तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करत होता, तर तुमच्या पायाखालची जमीन सरकली असती ना? फोन कट झाला. शंकरच्या हातातून फोन सुटून खाली आदळला. त्याचा श्वास अजूनही वेगाने चालला होता आणि त्याला दरदरून घाम फुटला होता. त्याचे डोळे भयान नजरेने अंधारात हरवलेल्या मधुराच्या गाडीच्या दिशेने लागले होते. तो थरथरत होता, केवळ थंडीने नाही तर भीतीने आणि एका अनामिक ओझ्याखाली तो दबला होता. त्याचे ओठ थरथरत होते, काहीतरी पुटपुटण्याचा प्रयत्न करत होते, पण आवाज बाहेर येत नव्हता. त्याच्या मनात विचारांचं काहूर माजलं होतं. मी तिला वाचवू शकलो असतो का? मी तिला अधिक स्पष्टपणे इशारा द्यायला हवा होता का? त्याला तो भयान क्षण आठवला जेव्हा त्या अनोळखी माणसाने तोंडावर बोट ठेवलं होतं, एक निर्दयी थंडगार कटाक्ष टाकत. ती नजर त्याला अजूनही बोचत होती. तो माणूस कोण होता? तो मधुराच्या गाडीत कसा घुसला आणि त्याचा उद्देश काय होता? हे प्रश्न त्याला आतून पोखरत होते, पण त्याच्याकडे कोणतंही उत्तर नव्हतं. रात्रीची भयान शांतता परत पसरली होती. पेट्रोल पंपावरील दिव्यांचा हलकासा प्रकाश आणि पेट्रोल पंपातून येणारा आवाज याशिवाय तिथे कोणताच आवाज नव्हता. शंकर एकटाच उभा राहिला, हताश आणि पराभूत. त्याच्या डोक्यात अजूनही त्या अनोळखी व्यक्तीचे डोळे आणि त्याचा तो क्रूर इशारा फिरत होता. त्याला आता कधीही रात्री इथे एकटं काम करायची हिंमत होणार नव्हती. त्या रात्रीचं भयान वास्तव त्याच्या काळजात कायमचं घर करून बसलं होतं. इकडे मधुरा वेगाने गाडी चालवत होती. तिच्या शरीरातील प्रत्येक पेशी भीतीने थरथरत होती. तिचा जीव वाचला होता, पण ती अजूनही त्या धक्क्यातून बाहेर आली नव्हती. तिचे हात स्टेअरिंग व्हीलवर घट्ट आवळले होते आणि तिच्या डोक्यात फक्त एकच विचार फिरत होता. तो अटेंडंट इतका घाबरलेला का होता? माझ्या गाडीत नक्की काय होतं? तो मला का काउंटरवर बोलवण्याचा प्रयत्न करत होता? तिला काहीच कळत नव्हतं. तिने आरशातून पुन्हा मागे पाहण्याचा प्रयत्न केला, पण महामार्गावरील अंधारामुळे तिला काहीच दिसत नव्हतं. तिने पुन्हा वेगाने गाडी चालवली. तिने ठरवलं होतं की ती आता कधीही रात्री प्रवास करणार नाही आणि कधीही अशा सुनसान पेट्रोल पंपावर थांबणार नाही. त्या रात्री मधुरासोबत पुढे काय घडलं होतं हे मात्र कोणालाच कधी कळलं नाही. आपल्यापैकी अनेकांना रात्री अपरात्री महामार्गावरून प्रवास करावा लागतो. कामामुळे, सणामुळे किंवा इतर कोणत्याही कारणामुळे आपण एकटेच गाडी चालवत असतो. अशा वेळी एखादा सुनसान पेट्रोल पंप किंवा एकटे वाटणारे ठिकाण आपल्याला आधार वाटतं. पण विचार करा, जर त्या आधाराच्या मागे एखादं भयानक सत्य लपलेलं असेल तर? आजची कथा तुम्हाला कशी वाटली? शंकरने मदतीचा प्रयत्न केला, पण त्याला यश मिळालं नाही. मधुरा तिथून सुखरूप निघाली, पण तिच्या गाडीत कोण होतं आणि नंतर तिचं काय झालं हे मात्र एक रहस्यच राहिलं. अशा घटना आपल्या आजूबाजूला घडत असतात का? किंवा आपण कधी अशा एखाद्या प्रसंगाचे साक्षीदार झालो आहोत का? तुम्ही कधी अशा विचित्र किंवा भीतीदायक अनुभवातून गेला आहात का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण त्या मित्रांकडे जाऊया ज्यांनी आमच्या मागील कथेवर कमेंट करून आम्हाला पाठिंबा दिला. तर प्रथम त्यांची नावे घेऊया. पहिले म्हणजे विश्वास राऊत मुंबईहून, रोहित मराठे मुळशी पुणेहून, सागर नार्वेकर कंजूरमार्ग मुंबईहून, गजानन हिंगाणे चंद्रपूरहून, विशाल बारवे चाचहून, सखाराम नारळकर धमनदेवी चिपळूणहून, कुंदन मलची धुळेहून, हनुमंत फडतरे कोरेगाव साताऱ्याहून, धनेश्वर पाटील भयंदर मुंबईहून, प्रिया कंसे साताऱ्याहून, योगेश पानगे अहिल्यानगरहून, भीम गायकवाड दौंडहून, वसुधादेवी साताऱ्याहून, योगेश खेडकर चाकण पुणेहून, दिलीप लोहार साताऱ्याहून, अरुण सोनवणे नाशिकहून, संगीता ढोले धुळेहून, गणेश हांडे शहापूर हिंगोलीहून आणि शेवटी तेजस्वी देसाई लोणावळाहून. आता त्या सर्व मित्रांची नावे ज्यांनी आपल्या गावाचं नाव नाही सांगितलं: मालती तुर्बे, अमोल शिंदे आणि मयूर मोहिते. तर मित्रांनो, ही त्यांची नावे होती ज्यांनी आमच्या मागील कथेवर कमेंट केले आणि आम्हाला सांगितले की ते आमच्या कथा कुठून ऐकतात आणि त्यांना आमची कथा कशी आवडली. यासोबतच जर कोणाचे नाव वगळले असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्यांचे नाव येणाऱ्या व्हिडिओमध्ये घेतले जाईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूया पुढच्या एका नवीन थरारक कथेसह. तोपर्यंत सुरक्षित रहा आणि रात्रीच्या प्रवासात नेहमी सावध रहा.